काळभैरी बाळभैरी भैरीच्या नावानं चांगभलेच्या जय गजरामध्ये श्री काळभैरव देवाची यात्रा ही कालपासून सुरुवात झालेली आहे. आज यात्रेचा हा मुख्य दिवस आहे आणि माझ्या इकडे मागे पाहू शकता इथे भक्तांनी हा श्री काळभैरव देवाचा जो डोंगर आहे हा फुलून गेलेला आहे, खचाखच डोंगर भरून गेलेला आहे. पहाटे पाच वाजल्यापासून येथे भाविक भक्तांनी श्री काळभैरव देवाच्या या दर्शनासाठी येथे गर्दी केलेली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशातून या चार राज्यातून भाविक भक्त येथे दर्शनासाठी येतात. अगदी पहाटे पाच वाजल्यापासून येथे या दर्शन रांगा या फुल आहेत आणि दरवर्षी जशी यात्रा होते त्याच पद्धतीने त्या तितक्याच उत्साहाने या वर्षीची देखील यात्रा ही मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. काल सायंकाळी चार वाजता शिवाजी चौकातील श्री काळभैरव देवाच्या मंदिरातून पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. तिथून शिवाजी चौक, नेहरू चौक, त्यानंतर विरशो चौक, काळभैरी मार्गे ही पालखी येथे श्री काळभैरव मंदिराच्या डोंगर येथे रवाना झालेली होती आणि येथे रवाना झाल्यानंतर येथे रात्री बारा वाजता शासकीय पूजा करण्यात आली. पहाटे चार वाजता दीपमाल प्रज्वलन झाले. त्यानंतर विधिवत पूजा अर्चा करून पहाटे पाच वाजल्यापासून हे मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आलेलं होतं. देवाच्या दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा या सकाळी अगदी पहाटे पाच वाजल्यापासूनच दिसून येत होत्या. तर भक्तांच्या मध्ये अमाप उत्साह, अमाप भक्ती दिसून येत होती आणि या सर्व यात्रेचे नियोजन हे प्रशासनामार्फत नेटक्या नियोजनामध्ये करण्यात आलेलं होतं. तर पोलीस प्रशासनामार्फत येथे चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. गुरु समाजामार्फत येथे बॅरिकेड्स करण्यात आलेले होते. व्यवस्थित रांगेतून दर्शन व्हावं यासाठी गुरु मंडळी यासाठी प्रयत्न करत होते. तसेच बाकी ज्या काही धार्मिक संस्था आहेत किंवा सेवाभावी संस्था आहेत या देखील भाविक भक्तांच्यासाठी काम करत होत्या. तर आपण पाहिलं की आज एकंदरीत सकाळपासून जर पाहिलं तर यात्रेला मोठा प्रतिसाद या नागरिकांनी किंवा भाविक भक्तांनी दिलेला आहे आणि ही यात्रा ही दरवर्षीप्रमाणेच अगदी पारंपरिक पद्धतीने अगदी विधिवत पूजा अर्चा धार्मिक कार्यक्रमातून ही मोठ्या उत्साहात संपन्न झालेली आहे.
सालाबादप्रमाणे काळभैरव यात्रेला काल संध्याकाळी चार वाजल्यापासून ग गडहिंग्लजमधून प्र पालखीचे मंदिराकडे प्रस्थान झाल्यानंतर सुरुवात झालेली आहे. काल रात्री दहा वाजता म मंदिरात पालखी पोहोचल्यानंतर शासकीय अभिषेक रात्री बारा वाजता झाला प्रांतसाहेबांच्या हस्ते, तहसीलदारांच्या उपस्थितीत व इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत. त्यानंतर महालंकार पूजा, अश्वारूढ पूजा बांधण्यात आली श्रींची. पहाटे पाच वाजता महाआरती होऊन दीपमाल प्रज्वलन करून विधिवत पूजा अर्चा होऊन पहाटे पाच पासून दर्शनाला सुरुवात झाली. भाविकांना खुलं करण्यात आलं मंदिर. कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्र, गोवा इत्यादी राज्यातून भाविकांची प्रचंड उपस्थिती येथे होती आणि दुपारी बारा वाजता प्रचंड उत्साहात सबीना देवाचा संपन्न झाला. आणि आज पहा संध्याकाळी पाच वाजता गाराणे झाल्यानंतर पालखीचे प्रस्थान गडहिंग्लजकडे होईल आणि यात्रेची समाप्ती होईल.